सूर्य हा असा ग्रह आहे की ज्याच्या पत्रिकेमध्ये जर सूर्य बलवान असेल तर त्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणातनं पद, समाज समाजामध्ये मिळणारा मान सन्मान, प्राणप्रतिष्ठा म्हणा, त्याचबरोबर राजकारणामध्ये असेल राजकारणातलं यश म्हणा, पिता माध्यमातनं मिळणारा आदर सत्कार, आरोग्य माध्यमातनं पूर्णपणे सदृढता, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात यश मिळवून देण्याकरिता पण सूर्यग्रहाचा मोठ्या प्रमाणात योग आहे.
हं. हं. बरं.
आणि त्याचाच जर रत्न म्हटलं तर त्याचा माणिक, त्याला इंग्लिशमध्ये रुबीसुद्धा म्हणतात.
हं. रुबी.
ते माणिक रत्न जर पत्रिकेत बलवान असेल तर व्यक्तीने वापरला तर त्याला खूप मोठ्या प्रमाणातनं जसं पदच नाही तर मानसन्मानपासून सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करू शकतो.
हं.
बाळासाहेब ठाकरे तेही सुद्धा माणिक वापरत होते. त्यांनी माणिक वापरल्यामुळे त्यांचा राजकारणामध्ये असणारा दबदबा, त्यांची म्हणजे त्यांच्या लोकांच्या माध्यमातून असणारा रिस्पेक्ट, हे म्हणजे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की त्यांचा जो राजकारणातला एक दबदबा होता एक वेगळा, म्हणजे राजासारखंच त्यांनी लाईफ जगला आहे.
हं. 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 हं.
कुठलाही मोठा नेता असो, कुठलाही मोठा पद पदाधिकारी असो, त्यांच्या घरी त्यांना मिळाल्याशिवाय, त्यांना भेटल्याशिवाय ते त्यांच्या जीवनातलं कुठलं कार्य सुरू करत नव्हते. अशा लेवलचा दबदबा त्यांनी त्या सूर्याच्या माणिकमुळे किंवा त्यांच्या पत्रिकेतल्या सूर्यामुळे क्रिएट केला होता.